तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली आहे. आपला टेंट पण काढून झाला आहे, टेंट पण काढला आहे. आता थोडं चायचा इंतजाम करतोय. किती वाजले कुणाल?
सात सव्वा सात.
सव्वा सात झालेत आणि इकडे दिसत असेल तुम्हाला चाय, चाय पण लागली, आपली आग पण पेटली आहे, चाय पण होईल. मॅन वर्सेस वाईल्डचं कप आहे. आठ वाजलेत सकाळचे आणि प्रबळगडच्या दिशेने निघालो आहे. इथं करवंदाचं झाड लागलं आहे, करवंद कुठे दिसत नाही आहेत, थोडीफार एक दोनच दिसत आहेत, ह्याच्यात दिसत आहेत की नाही. आणि इकडे पण फुलं आहेत, I think ही कुड्याची फुलं आहेत, त्यांची भाजी होते, खूप छान लागते. तर जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं कव्हर करायचा प्रयत्न करू आपण, कारण की जर लवकर प्रबळगड झाला तर कलावंतीन पण करायचा प्लॅन आहे. मित्रांनो, खूप दिवसांपासून मनात भरलेला प्रबळगडाला भेट देण्यासाठी आपण गडाखालील गावात अगदी आदल्या दिवसापासून मुक्काम केला होता. कलावंतीन दुर्गासमोरून दिसणारा हा लांब सडक गड नक्की आहे तरी कसा आणि या गडावर नक्की आहे तरी काय, या सगळ्या विचारांनी आपल्या मनात जणू काय विचारांचा वादळच उठवलं होतं. आणि हा इकडे सपाट जिथे इकडे दिसतंय ना, ती झोपडी टाईप दिसते ना, तिथे जायचं आपल्याला. कुठून जायचं, इकडून सरळच जायचं असेल. प्रबळगड हा किल्ला महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात स्थित असून हा किल्ला समुद्रसपाटीपासून तेवीसशे फूट म्हणजेच सातशे मीटर इतक्या उंचीवर आहे. चुकण्यासारखं एवढं काहीच नाही आहे, कारण की ठिकठिकाणी ना असे ॲरो दिलेत, त्या दिशेने आपल्याला जायचं आहे. आणि जिथे नसतील तर आपण स्वतः रोड माहिती असल्यामुळे आपण ते निशाणी बनवून टाकायची. माझ्या मते तरी एकटं येणं थोडंसं आहे रिस्की आहे थोडंसं, कोणातरी सोबत घेऊन घेऊनच या, कारण की एकटं असल्यावर नाही ते विचार येतात मनात. आणि जंगल पण खूप असं दाट आहे, दिसत असेल तुम्हाला मागे.
कुठून जायचंय? दोन रस्ते गेलेत. अच्छा इकडे कुणाल लेफ्ट मार, लेफ्ट. ट्रेल खूप छान आहे. प्रबळगडचा जी काही वाट आहे ना जायची, ती म्हणजे थोडी अट्रॅक्टिव्ह वाटते. निजामशाहीच्या अस्ताच्या वेळी शहाजीराजांनी निजामशाहीच्या वारसाला छत्र बनवून निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मुघल बादशाह शहाजहान आणि विजापूरचा आदिलशाह यांनी दोघात तह करून त्या दोघांच्याही फौजा शहाजीराजांच्या मागावर पाठवल्या. तेव्हा ते कोकणात जंजिऱ्याच्या सिद्दीकडे गेले असताना त्याने शहाजीराजांना आश्रय नाकारला. त्यानंतर शहाजीराजे पोर्तुगीजांकडे गेले असताना त्यांनीही आश्रयास नकार दिला. त्यावेळी शहाजीराजे जिजाऊ आणि बालशिवाजींना घेऊन प्रबळगडावर गेले होते. स्टॉल आता काय इथे पण झोपाळ आहे. मंडे आज म्हणून बहुतेक बंद आहे. सॅटर्डे संडे असला तर ओपन असेल, काय सांगता येत नाही, कारण की काल संडे होता तरी पण बहुतेक स्टॉल बंदच होते. जसजसं पुढे जात होतो तसाच ट्रेक अगदी जास्त थकवणारा रूप घेत होता. पाण्याच्या अभावामुळे आपला ट्रेक जरा जास्तच कठीण झाला होता. तर मित्रांनो, सूर्यदेवांचं आगमन झालंय. जी काही झाडं आहेत ना खाली, अर्धे सूर्य सूर्यप्रकाशात आहे आणि आपण सावलीत आहे, कारण की ह्या डोंगराच्या ह्याच्यामुळे सावली आपल्यावर आली. चांगलं आहे. हे बघा, सह्याद्री येताना असे घाण नका करू यार. बॉटल आणता तर सोबत घेत पण जा, घरी न्या. वाटल्यास इथे खाली डस्टबिन पण बनवले, तिकडे टाकू शकता तुम्ही, पण निसर्ग खराब नका करू असा. फायनली पोचलो आपण लास्ट दुकानाशी. हे सर्वात शेवटचं दुकान आहे, ह्याच्या पुढे काय दुकान नाही आहे अवेलेबल, हे लास्ट आहे. मित्रांनो, इकडून आलात ना तर हा रोड नाही आहे, इकडून खालून गेला ट्रेल. इकडे क्रॉस पण दिसत असेल तुम्हाला, जो काही क्रॉस येतो, पण जाऊ इकडून पुढे. अंग पूर्ण घामाने भिजलंय.
भावांनो, ज्या वाटेने आपण जातोय ना, साडेतीनशे वर्षापूर्वी इथूनच कदाचित मावळे पण गेले असतील. तर थोडा इतिहास पण वाचून येणं गरजेचं आहे. जेव्हा पण तुम्ही गडांवर जाता ना, नाही तर काहीच उपयोग नाही. फक्त येणार, दगडं बघणार. ज्यांच्याकडे माहिती नसते त्यांच्यासाठी ते दगडच येत नसते. बहुतेक इकडून आहे रोड, इकडूनच आहे का? थांब कुणाल, बघतो पहिलं इकडून आहे का. हे बघा मागे इथून आहे की थोडं डाऊट आहे, तरी पण थोडं बघूया उंचावर चढून. I think तिकडे गेला रोड, इकडे नाही आहे. इकडून आलात की असं सरळ इकडे जायचं आहे.
शंकर शिव भोले उमापती मुरारे, पालनहार परमेश्वर विश्वरूप महादेव.
थोडं कधी कधी बाचकायला होतं, वो क्या चलता है. अजून आहे प्लेन. प्लेन कुठे आहे? उंचच उंच चढाई दिसते. पाहून आता हा ट्रेल फटाफट पार करूया. आता डायरेक्ट तुम्हाला वरती किल्ल्यावरच भेटतो. उंच कडा आहे. अरे भाई, हा संपत का नाहीये? किती चालायचं? कलावंतींपेक्षा पण हा जास्त हे उंच. का वाटतं तुला कुणाल?
मित्रांनो, आपण आले तरी आपण प्रबळगडच्या
सोनेरी सोनेरी झालो. सोनेरी कुठं?
टोकाला आहे.
घामानी कलर आणलाय,
हा प्रबळगड आहे ना, मला तरी कलावंतीपेक्षा
घाम निघलाय मजबूत. संपतच नाहीये किती चाललो तरी. मित्रांनो, ही दगडी आहेत ना, पूर्ण ठिसूळ येतं बघा, हलतायत. पाय जपून ठेवा दगडांवर, कारण की थोडा डिस्टन्स पण ठेवणं गरजेचं आहे. चुकून दगड सरकला ना तर आपल्यावर, मागच्यांवर रिस्क घेऊ शकते. चला जाऊया.
इथे कुठे साईन पण दिसत नाहीत. नक्की रोड आहे ना आज? मला वाटतंय थोडा रस्ता चुकल्यासारखं वाटतंय. हा हा हाच रोड आहे. इकडून या कुणाल, ते कसं चढणार? ॲक्च्युली इकडूनच आहे, थोडा रस्ता दिसतोय, बघा चढून. इकडून आहे.
कन्फर्म का?
वरती दुकान तर आहे इथे दिसतंय, पण ते त्या साईडने फिरून दाखवतात. आपण तिकडून फिरून जाऊया, तिकडून या. आहे वी आकाराची दरी आहे खूप. ट्रेल खूप दमवणार आहे, खूप जास्त. आणि कुणाल झाला उतानी, भावाला झेपत नाही बॅग. हो ना कुणाल? हे भाई उठा भाई, झोपू पण नको, थोडंसंच राहिलं आता. इथून दिसतोय गड. ऑलमोस्ट आलो, ऑलमोस्ट.
चक्कर येऊन पडायचो.
काय बोलतोयस?
तुला झोपलं तुला तो चक्कर येऊन पडायचो.
हो, I think हा दरवाजा दगड वाटतोय, कारण की इथे ना गॅप बनली, सगळं पडलंय. I think इथे वरतीच ना दरवाजा असणार, त्याचेच हे जांभा दगड आकारात कापलेले आहेत. हे बघा, पडेल की अनपड, केवढे मोठे बाबा हे. पाय छोटा वाटतो आपल्यात.
मोठी व्हिडिओ काढली की नाही?
फायनली आलोय खूप दमून. आणि ना इकडचे दगडे दगडे सगळे पडलेत खाली इकडे. तर एवढा जांभा दगड आलाय कुठून, सगळा जांभा दगड आहे.
जांभूळ पिकल्या झाडाखाली. बघा जांभूळ भेटला आपल्याला. जांभळाचं झाड आहे, कोणतं आहे हे बघा. हे ह्या गडवाटा ना खूप छान दिसतात यार. ट्रेल महाग पडतो उभ्या चढाईला. फायनली फायनली किधर तो आयले बच्ची. आणि उन्हाची पहिली किरण पडली आपल्यावर. ए काय गेलं इथं? कसला आवाज आला. आलो रे बाबा. आता आपण कलावंतींकडे जातोय, बघूया पुढे जाऊन. हो अरे कुणाल, अरे काय आहे संपतच नाहीये. वर गडावर आलोय आणि कलावंतीन जो दुर्ग आहे तो व्ह्यू पाहायला चाललोय. आणि हे जंगल काय संपायचं नावच घेत नाही. आणि असं पण नाही की वाट चुकलोय आपण, साईन बोर्डनुसारच चाललोय. अरे भावानो, फायनली ना आत्ता कलावंतींचं जो काय स्पॉट दिसतो ना तिथे आलोय. गडावर येऊन अर्धा तास लेफ्टला चालून पण हे बघा मागे दिसत असेल. आ त्यात आपला पाय पण मुरगळलाय, वाटच लागली पायाची.
फायनली दिसत असेल मागे कलावंतीन दुर्ग आहे आणि आपण प्रबळगड ऑन टॉप. अजून महादेवाचं मंदिर आणि जे काय वाडा आहे ना पडका, तो त्या साईडला, तिकडे बघूया आपण. आता इथून निघूया. चालतो कुणा? चलो मित्रांनो, खूप दमलो, जरा बसलो इथे. छोटासा टेंट टाईप दिसत असेल इथे आणि इथे जागा पण आहे. काय प्राणी बिणी मला नाही वाटत की इथे आसपास असतील कुठे, कारण की हे मोकळंच आहे इथे आसपास. तर थोडा स्पीकरचा आनंद घेऊया आपण, इथे लावूया.
इथे इथे
मित्रांनो, खूप दमल्याच्या नंतर थोडी मजा मस्ती करून आपण निघालो पुढच्या दिशेने, ते म्हणजेच पडक्या अवस्थेत असलेल्या राजवाड्यांकडे. तिकडे सेकंड आणि त्याच्या पण पुढे एक अजून एक राजवाडा आहे. आतमध्ये काय बघूया एकदा. हर हर महादेव. छोटा आहे रे, जेवढा विचार केला तेवढा तर नाही आहे, पण आहे बऱ्यापैकी. सेकंड राजवाड्याकडे जाऊया. चल कुणाल, फर्स्ट राजवाडा तर बघितलाय, सेकंड पण बघून घेऊया. हा सेकंड, छोटे छोटे कीटक पण आहेत पायाखाली. ओ बाई, कुठनं कुठनं उड्या मारतोय. हे तर खाली उतरण्यासारखं पण नाहीये. राजवाडे सेम आहेत. त्या काळात कसं ही झाडं वगैरे जास्त नसणार, असली तरी किंचित थोडीशी असतील. हा जरा मोठा वाटतोय.
मित्रांनो, हा जो जोता आहे ना, जोता बोलतात त्याला, म्हणजे जो काय बेस आहे तो हायटीला ना माझ्या खांद्याएवढा आहे. तुम्हाला दाखवतो हाईट बघा, माझ्या खांद्याच्या पण वरती आहे, म्हणजे इतकी इतकी हाईट आहे. त्याच्यावरती बांधकाम जे काय आहे ते. हर हर महादेव. तर मित्रांनो, आपण राजवाडा पण बघून घेतलेत, तीन तीन आहेत तिकडे. अरे एवढा घनदाट जंगलामध्ये हे बघा, इथे दिसत असेल ही बॉर्डर आहे, इथून पासून पुढे चालू झालं असणार. तर आपला ट्रेक कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडलं ना व्हिडिओ आवडली तर शेअर नक्की करा. आणि अशाच प्रकारे आपण नवनवीन व्हिडिओ सह्याद्रीमध्येच अशी भटकंती करत भटकंती करत घेऊन येऊ पुढे पुढे. जमेल तेवढं शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जरा पाच मिनटासाठी बसलो आहे. आज पण दुकान बंद आहे. I think इलेक् इलेक्शन करायला गेलेत है ना, तेच वोटिंग इलेक्शनसाठी गेलेत.
बोटिंग बोटिंग करायला.
हां.